सध्या मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षतोड होत आहे आणि या वृक्षतोडीमुळे अनेक समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागत आहे. यंदा आपण जर बघितली व वसुंधरा वृक्षरूपी गणेश मंडळाची देखावा जर आपण बघितला तर एक झाड आहे, त्या झाडाला एक कुऱ्हाड घेऊन माणूस तोडतोय आणि हे झाड तोडत असताना स्वतः गणपती बाप्पाच्या झाडामध्ये अवतरले आहेत. गणपती बाप्पा प्रकट होऊन स्वतः वृक्षतोड थांबवत आहेत, त्यासोबत उंदीर मामा कुऱ्हाड पकडत आहेत. अशी एक थीम यावर्षी आम्ही केलेली आहे. या माध्यमातून आमचं एवढंच आव्हान आहे की वृक्षतोड करू नका, कारण स्वतः गणपती बाप्पा असं म्हणतोय, मी देवळात नाही, मी दगडात नाही, तर मी झाडात आहे. प्रत्येकानं एक वृक्ष लावावं आणि ते वृक्ष जगवावं असं आव्हान या माध्यमातून आम्ही करतोय. एवढंच नाही, आलेल्या प्रत्येक भाविकाला आम्ही एक एक फळाचं रूप आम्ही या ठिकाणी देतोय गणपती बाप्पाचा प्रसाद म्हणून, आणि त्या माध्यमातून त्या व्यक्तीनं गणपती बाप्पाचा हा प्रसाद आपल्या घरी जाऊन त्यांनी झाड लावावं आणि पुढच्या वर्षी त्या झाडाचा पहिला वाढदिवस त्यांना साजरा करावा. यासोबतच लातूर शहर आणि तालुक्यातील इतर गणेश मंडळांसोबत घेऊन एक गणेश मंडळ एकावन्न वृक्ष हा अभिनव उपक्रम या या ठिकाणी सुरू केला आहे. यावर्षी अठ्ठ्याहत्तर गणेश मंडळांसोबत घेऊन जवळपास तीन हजार सहाशे वृक्षांची लागवड या दहा दिवसाच्या कालावधीमध्ये आम्ही करणार आहेत. यासोबतच विविध प्रकारचे उपक्रम या माध्यमातून आम्ही घेतो, जस-, जसे की स्पर्धा आहेत, स्त्रीभ्रूणहत्या आहे, अ, पाणी वाचवाचा संदेश आहे, मलखांब स्पर्धा आहे, लोककला आहे. अ, या वेगवेगळ्या माध्यमातून हा उत्सव खऱ्या अर्थानं लोक उत्सव, वृक्ष उत्सव आम्ही म्हणून साजरा करतोय. आणि या माध्यमातून आमचं एवढंच आव्हान आहे की प्रत्येकानं किमान एक तरी झाड लावावं आणि त्या झाडाचं संवर्धन करावं.